नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. म्हणजेच की पुढील 5 दिवस पाऊस चालूच राहणार आहे. म्हणजेच की 12 सप्टेंबर नंतर राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. म्हणजेच की आज आणि उद्या विदर्भात अमरावती तसंच की वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी जोरदार पावसाची ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे. तर मराठवाड्यातील हिंगोली झाली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात, तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात त्यासोबत शनिवारीही कोकणातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. धन्यवाद.